चित्रपटगृहासमोर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या फोटोस घातला दुग्धाभिषेक. धर्मवीरांचे विचार समाजापुढे पोहोचवा, डॉक्टर अरुणाताई बर्गे. नमस्कार, मी वृद्धी वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. सातारा प्रतिनिधी. प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण करणारा Dharmaveer 2 चित्रपट प्रदर्शित झाला असून सातारा शहरातील रसिकांसाठी 29 सप्टेंबर सेवन स्टार चित्रपटगृहात दिवसभरातील सगळे शो पूर्णपणे मोफत दाखवण्याचे प्रयोजन सातारा शहर प्रमुख निलेश मोरे यांच्या विशेष प्रयत्नातून व कोरेगाव खटाव सातारा मतदारसंघाचे आमदार महेशदादा शिंदे व जिल्हा नियोजन समिती सदस्य संजय मोरे यांच्या योगदानातून शोचे उद्घाटन संपन्न झाले. धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार प्रेरणादायी होते. जेवढे जीवन जगले ते हिंदुत्व आणि शिवसेना पक्ष वाढवण्यासाठीच घालवले. धर्मवीरांचे विचार समाजापुढे येणे गरजेचे असून ते समाजापुढे पोहोचावेत असे प्रतिपादन डॉक्टर अरुणाताई बर्गे यांनी केले. दरम्यान निलेश मोरे यांच्या उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. शिवसेना शहर प्रमुख निलेश मोरे Dharmaveer 2 शो सातारकरांसाठी मोफत ठेवला होता. त्याच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर बर्गे बोलत होत्या. यावेळी संजय गांधी निराधार समितीच्या सदस्य मीनाक्षीताई मोरे, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद सदस्य प्रवीण पाटील, शिवसेना शहर प्रमुख निलेश मोरे हे उपस्थित होते. प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण करणारा Dharmaveer 2 चित्रपट प्रदर्शित झाला असून सातारा शहरातील चित्रपट रसिकांसाठी सातारा शिवसेना शहराच्या वतीने चित्रपट रसिकांना मोफत उपलब्ध करून दिला. चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांची प्रचंड गर्दी झाली होती. शोचे उद्घाटन फटाक्याची आतिषबाजी व ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून धर्मवीर आनंद दिघे यांच्या फोटोस दुग्धाभिषेक घातला. रविवारी दिवसभरातील सेव्हन स्टारचे 7 शो हाऊसफुल झाले असून महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी अनेकांनी निलेश मोरे यांच्या उपक्रमाचे कौतुक केले. तसेच धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समाजकारण करत आहेत, त्याचप्रकारे निलेश मोरे हे सातारा शहर व परिसरात समाजकारण व गरजूंच्या मदतीला धावून जात असल्याची प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केल्या. यावेळी शिवसेनेचे अमोल इंगोले, विक्रम यादव, निलेश आपटे, किरण कांबळे, शुभम भिसे, माधुरी धनवडे, सुषमा जाधव, मेघा चोरगे, सारिका पवार, सोनाली सकपाळ, मनोज भोसले, अजिंक्य राजपूत, अमोल खुडे, प्रथमेश बाबर, यश खत्री, ओंकार गायकवाड, धीरज संकपाळ, मनोज देवळे, अनिकेत भिसे, शांताराम साठे यांच्यासह सातारा शहरातील सर्व बचत गट, महिला मंडळ, तमाम शिवसैनिक व पदाधिकारी आणि इतर नागरिक उपस्थित होते.
कारण आपण आपला धर्म वाढवण्यासाठी कधीच यांच्यासारखं बोंबलत जगभर फिरलो नाही.
धर्मवीरांच्या चरणी साष्टांग नमस्कार घालून मी एक गोष्ट सांगते. आपले स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार महाराष्ट्रात अतिशय उच्च प्रतीचे, उच्च कोटीचे होते. ते त्या विचारांवर खूप काही चालणार आहे, तर त्या विचारांचा वारसा घेऊन चाललेले आनंद दिघे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब. तर धर्मवीर 1 हा पिक्चर येऊन गेलाय. अजून या पिक्चरची गरज होती धर्मवीर 2ची. आपल्या समाजाला प्रकाश देणाऱ्या, आपल्या भारतातल्या समाजासाठी उजेड ठरणारा हा विचार, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवणारा हा पिक्चर रिलीज झाला आहे. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले खटाव कोरेगावचे आमदार शिवसेनेचे महेशजी शिंदे साहेब, आपला शहर प्रमुख निलेश दादा मोरे या सर्वांच्या सहकार्याने आपल्या महाराष्ट्रभर आज या पिक्चरचा प्रीमियर आहे. आणि मला अत्यंत आनंद होतोय की मी याचा एक छोटासा भाग म्हणून त्यांच्या चरणी लीन होतीये आणि समाजाकडून एकच अपेक्षा करेन की या विचारांचा वारसा आपण पुढे घेऊन जावं, याची समाजाला अत्यंत आता गरज आहे. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.
अखंड महाराष्ट्रामध्ये जे बहुचर्चित आपला Dharmaveer 2 या पिक्चरचं प्रदर्शन सुरू झालेलं आहे, त्याचा प्रीमियर शो सातारा शहरामध्ये तसेच कोरेगाव तालुका, सातारा तालुका येथील सर्व महिलांना मोफत दाखवायचं आयोजन आमदार महेश शिंदे यांच्यामार्फत सातारा आणि तसेच शिवसेना सातारा शहर मार्फत दाखवण्यात आले आहे. हिंदुत्वाचा जिवंत आवाज Dharmaveer 2 ह्या सध्या हिंदुत्वाचे विचार जे धर्मवीर आनंद दिघेने सगळे महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला होता, तोच प्रयत्न मुख्यमंत्री महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून प्रदर्शित झालेला Dharmaveer 2 हा पिक्चर सातारा शहर तसेच तालुक्यामध्ये प्रदर्शित होऊन जे सेवन स्टार मल्टीप्लेक्समध्ये दिवसभराचे शो मोफत आपण दाखवण्यात आलेले आहेत. सर्व महिलांना यामध्ये सामावून करून महिलांना प्राधान्य देऊन सातत्याने या महिलांसाठी आपण धर्मवीर आनंद दिघेचा शो आपण सातारा शहरात प्रदर्शित दाखवत आहे. यासाठी कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे तसेच संजय गांधी सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य संजयदादा मोरे तसेच सर्व सातारा शिवसेना जिल्हा तसेच शिवसेना सातारा शहर याच्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे. त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं एक वाक्य एडिट करणार.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, आमदार महेश शिंदे साहेबांचा, शिवसेना शिवसेना, कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला. आता मला पाणी.